तुम्हाला जायचं का पुढं तिकडं? ज्या लोकांनी मला फोन करून बोलवलं त्या लोकांच्या रात्री 1:30 वाजता अंगावरती पांघरून घेतल्यामुळे ते लोक वाचले. तर आपण त्या सापाला या ठिकाणी निसर्गमुक्त केलेले, तो जाऊ शकतो तिकडे पाण्यामध्ये. आता <laughs> आता पकडला मी, इथं पाण्यात होता साप. बाहेर काढतोय आपण. पाहू शकता कशा पद्धतीने चिडलेला आहे. पकडत असताना पण हा साप खूप टफ गेला पकडताना. हा एक स्क्रॅप मार्केटच्या एरियामध्ये आला होता, एका शॉपमध्ये बसलेला होता.
हाँ, ये दूसरा है सर।
आणि अक्षरशः ज्या लोकांनी मला फोन करून बोलवलं त्या लोकांच्या रात्री 1:30 वाजता अंगावरती पांघरून घेतल्यामुळे ते लोक वाचले.
हाँ,
पूर्ण बॉडीवरती तो येऊन बसलेला होता. दोन साप होते, त्यापैकी हा एक पकडला आपण आणि दुसरा जो आहे तो त्या ठिकाणी मटेरियलमध्ये गायब झालेला आहे.
देख कैसा फनफना रहा है।
आता तो परत काही दिवसांनी दिसून येईल, तेव्हा आपण तो दुसरा साप रेस्क्यू करणार आहोत.
क्या?
तर या सापाला आपण त्या ठिकाणाहून पकडून आणलं आणि परत निसर्गमुक्त करत आहोत मानवी वस्तीपासून लांब.
देखे भाई।
तर महत्त्वाची गोष्ट अशी मित्रांनो की त्यांना तो साप चावला नाही, त्यामुळं अनर्थ टळला आणि सुखरूप पद्धतीनं आपण त्या सापाला तिकडनं रेस्क्यू केलं आणि आता परत या ठिकाणी रिलीज करत फॉरेस्ट एरियामध्ये.
टॉयलेट देखना सर।
चिडलेलं आहे, थोडं केअरफुली मला हँडल करायला लागेल. अत्यंत vishari सापांमध्ये nag सापाची गणना होते आणि चुकून जर या सापाचा दंश झाला तर माणूस कोमामध्ये जाऊ शकतो काही वेळामध्ये.
बाप,
आणि या सापाचं जे विष आहे ते न्यूरोटॉक्सिक असतं. मी बाहेर काढतोय.
ओकरा एकदम चिल्लवा तब।
nag, नागराज असं सापाला वेगवेगळे नाव आहेत. indian स्पेक्टॅकल्ड cobra.
बाप,
माहीत नाही तो सापडेल की नाही आता बाहेर निघाल्यावर.
हाँ, अब जाई एकदम शांत कर दी।
तुला स्टॉप करायचं आहे बाहेर निघाला, बाहेर निघाला म्हणजे मी हातात धरतो नंतर स्टॉप.
बहुत। अरे बाप। देखना सर पीछे। हाँ।
तर मित्रांनो आपण या सापाला रिलीज करत आहे. cobra खूप चिडलेला आहे, मी याला रस्त्यातनं बाजूला करतो. ये इकडं.
तर आपण त्या सापाला या ठिकाणी निसर्गमुक्त केलेले, तो जाऊ शकतो तिकडे पाण्यामध्ये. आता बघू शकता कशा पद्धतीने तो या गवतामध्ये लपण्यासाठी प्रयत्न करतोय, शेपटीनं आतमध्ये जातोय तो. आता हा पूर्णपणे गायब होईल तिकडं. बलाढ्य असा cobra साप आपण मानवी वस्तीमधनं रेस्क्यू करून या ठिकाणी निसर्गमुक्त केलेला आहे. बघू शकता त्याने धाव घेतलेली आहे. वाव, हा जो झाडावर हा झाडावरती पूर्णपणे कन्फ्लिक्ट झालेला आहे. झाडाचा सालीचा कलर आणि या सापाचा कलर पूर्णपणे एक झालेला आहे. आता हा झाडावरती जाऊन पक्ष्यांची अंडी वगैरे खाऊन या ठिकाणी मुक्त संचार करू शकतो. पाठीमागे सोबतच पाणी वगैरे आहे त्यासाठी. तर मित्रांनो, असेच आपण जंगली जनावरं, जंगली प्राणी आपण वाचवत असतो. video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि video वरती नवीन असाल, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवीन नवीन आपण सापांचे video तुम्हाला घरी बसल्या दाखवत जाऊ आणि त्या सापांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. जय निसर्गसृष्टी. धन्यवाद. Bye. Thank you.